सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिला आहे तोच धागा पकडून दरवर्षी गंधार कला संस्था प्रस्तुतच्या उदयनमुख तरुण गायक व वादक कलाकारांना संधी देण्यात आली सूर आनंद हा नवीन मराठी गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कंदील दिव्यांच्या रोषणाईमध्ये ही दिवाळी पहाट संपन्न झाली फाल्गुनी जोशी नातू हिच्या सुरेल आवाजातील गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली गायक नील छोत्री यांच्या आवाजातून सगुण संपन्न पंढरीच्या राया दरिला पंढरीचा चोर या श्रुती शिंदेंच्या गाण्याने विठ्ठलाची आळवणी झाली मन लागो रे लागो जयेश जाधव यांनी तर भाग्यदार लक्ष्मी हिने फाल्गुनी जोशी नातू यांनी सुरेल गीतातून बहार आणली गुलाल कानडा राजा पंढरीचा ही अभंग जयेश नील वेदांत फासे यांनी सादर केली तर दिवाळी स्पेशल गाणे आली माझ्या घरी ही दिवाळी निशिता मोरे यांनी सादर केली प्रेक्षकांची मनं देखील जिंकली शुक्रवा शुक्रतारा मंदवारा वैभव पटवर्धन व फाल्गुनी जोशीनाथो यांनी लाजून अशी सुरेख गाणी पहाटेची भक्तिगीते भावगीते तसेच सादर करून ज्येष्ठ नागरिकांना आठवडे रमवले दिवाळी पहाटच्या या कार्यक्रमात गंधार कला संस्था प्रस्तुत सुर आनंद घन या मराठी गीते सादर करून युवा सुरांची आतिषबाजी केली आमदार निरंजन डावखरे केळकर साहेबांनी ब्रह्मांड कट्ट्याचे कौटुंबिक सभासद असल्याचे प्रतिपादन केले तर गंधार कला संस्थेचे मंदार टिल्लू यांनी आपल्या मिश्किल स्वभावातून दिवाळीच्या शुभेच्छा रसिकांना दिल्या आहेत संस्थापक राजेश यादव अध्यक्ष महेश जोशी यांच्या हस्ते कलाकारांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आज ब्रह्मांड कट्टे की गेली सातत्याने वीस वर्षाची ही दिवाळी पाठ आम्ही करतोय आणि या दिवाळी पाठला आम्ही युवा पुरस्कार दे देतो कारण युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा ब्रह्मांड कट्टा आम्ही तयार केलेला आहे सगळे बहुतात कट्टा म्हणजे ज्येष्ठांचा करतात तसं नसून हा युवकांना सुद्धा आम्ही प्राधान्य देतो आणि आजची दिवाळी पाठ ही सुद्धा गंधार प्रस्तुत आनंद घन अशी ही दिवाळी पाठ आहे सूर आनंद घन ही दिवाळी पाठ आहे आणि याच्यामध्ये सगळे युवा कलाकार आहेत आणि युवा कलाकार आता या सर्व रसिकांची आमची मनं जिंकणार आहेत त्यामुळे ह्या ही दिवाळी पाठ ही तुम्ही सर्वांनी आनंद घ्या आणि दिवाळीच्या ब्रह्मांड कट्टा पे लाख लाख शुभेच्छा असंच सहकार्य ब्रह्मांड कट्ट्याला तुम्ही करत राहा आणि हा वटवृक्ष आता जो ठाण्यात ठाण्यात नाही तर मुंबईला आणि मुंबईत नाही तर महाराष्ट्रभर पसरलं आहे ह्याची किमिया ही सगळी तुमच्यामुळे झाली आहे रसिक प्रेक्षकांचा आम्हाला अलोट प्रेम लाभलंय त्यामुळे हा ब्रह्मांड कट्टा सदैव अविरत चालू राहणार आहे अशी मी तुम्हाला ग्वाही देतो सर्वप्रथम सर्व, सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ब्रह्मांड कट्टा जाधव साहेबांनी सांगितलं सा तसं गेली वीस वर्ष अविरतपणे सुरू आहे या ब्रह्मांड कट्टा नेहमीच सामाजिक बांधिलकी जापत आलेला आहे आणि या दरवर्षीच्या दिवाळी प दिवाळीमध्ये आम्ही पानखंड्याच्या व वनवासी कल्याण आश्रमामध्ये लोकांना आवाहन करतो आणि फराळ तिथे वाटप करतो आणि त्याप्रमाणे लोकं घेऊन येतात त्याचबरोबर ब्रह्मांड ब्रह्मांडगट्ट नेहमी सामाजिक बांधिलकी बांधत असताना विविध कार्यक्रम करत असतो आणि आज दिवाळी पहाट निमित्ताने सायबर क्राईम वाढत चाललेले आहेत त्यानिमित्ताने आता कासारवाडले पोलीस स्टेशनचे पी आय श्री चौधरी साहेब वगैरे येथील थोड्याच वेळा उपस्थित होणार आहेत लोकांना जनजागृतीसाठी करणार आहेत ब्रह्मांडकट्टा हा नेहमी जनजागृतीसाठी नेहमीच प्रयत्नशील आहे तुम्हाला सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व रसिक प्रेक्षकांनी असंच प्रेम ठेवावं आणि ब्रह्मांडकट्टाची कीर्ती साता समुद्रापार जावी आणि साता देखील शाखा तयार व्हाव्यात हीच आमची इच्छा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र